नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ घरकुल योजनेसंदर्भातील असणार आहे. तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो की घरकुल योजना ही आपल्या भारतातील सगळ्यात महत्त्वपूर्ण योजना आहे आणि या योजनेचा लाभ भरपूर साऱ्या लाभार्थ्यांनी घेतला आहे आणि आपले स्वतःच्या घराचे स्वप्न इथे पूर्ण देखील केलं आहे. परंतु मित्रांनो, बरेच सारे लाभार्थी असे आहेत त्यांच्याकडे स्वतःची जागा नसल्यामुळे, घर बांधण्यासाठी स्वतःच्या हक्काची जागा नसल्यामुळे त्यांचे घर बांधण्याचे स्वप्न इथे अपूर्ण राहिले आहे आणि त्यांना घरकुल योजनेचा इथे लाभ घेता येत नाही. तर अशा सर्व लाभार्थ्यांसाठी आपल्या शासनाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय इथे जारी केला आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे जर स्वतःची घर बांधण्यासाठी जागा नसेल तर तुम्हाला घरकुल योजनेअंतर्गत आता सरकार तुम्हाला जागा घेऊन देणार आहे किंवा जागा घेण्यासाठी तुम्हाला शासनातर्फे एक रक्कम दिली जाणार आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा शासन निर्णय नेमका काय आहे, याच्यामध्ये तुम्हाला किती रक्कम घर बांधण्यासाठी देण्यात येणार आहे आणि याचा लाभ कोणते कोणते लाभार्थी घेऊ शकतात या संबंधितली सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, कारण की मित्रांनो येणारे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये येत जातील. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला आता सुरुवात करूया. शासन निर्णय नेमका काय आहे ते आपण पूर्णपणे आता जाणून घेणार आहोत. तर बघू शकता, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याबाबत. तर याच्यामध्ये आता सुधारणा करण्यात आली मित्रांनो. नेमकी कोणती सुधारणा आहे ते आता आपण जाणून घेणारच आहोत. तर महाराष्ट्र शासनाचा ग्राम विकास विभागाचा हा चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो हा जो काही शासन निर्णय आहे त्याची जी काही पी डी एफ आहे मित्रांनो ती फाईल मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती टाकून देईल. तर टेलिग्राम ग्रुपची जी काही लिंक आहे ती याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. तिथे जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता आणि हा निर्णय संपूर्णपणे डाउनलोड करून वाचू शकता. तर प्रस्तावना बघू शकता मित्रांनो, केंद्र पुरस्कृत इंदिरा आवास योजनेच्या नावात बदल करून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असे करण्याचा निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. आणि या योजनेतील घरकुल मंजूर असलेल्या लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत जागा खरेदी करण्यासाठी रुपये पन्नास हजार अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी दिनांक चौदा जुलै दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो आधी पन्नास हजार रुपये इतकेच अनुदान मिळत होते. तर यामध्ये आता खाली बघू शकता, तर सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये आता घरकुल जागा खरेदी करण्याच्या अनुदानामध्ये पाचशे चौरस फुटास रुपये एक लाख पर्यंत वाढ इथे करण्यात आली आहे. परंतु यामध्ये प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा रुपये एक लाख यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य देय आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला एक लाख रुपयांपर्यंत इथे अनुदान मिळणार आहे. तर सुधारणा करण्याची बाब इथे विचाराधीन आहे. आता ही जी काही बाब होती मित्रांनो ही विचाराधीन होती, तर यावरती आता जो काही चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय झाला आहे तो आता आपण व्यवस्थितपणे बघून घेऊया. तर शासन निर्णय बघू शकता मित्रांनो. तर इथे असं म्हटलंय की केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत अन्य ग्रामीण घरकुल योजनेतील घरकुल पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी मित्रांनो इथे घरकुलाचा लाभ मिळण्यापासून वंचित राहू नयेत म्हणून सुरू करण्यात आलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी क्षेत्रीय यंत्रणेस इथे खालीलप्रमाणे आता सूचना निर्देश देण्यात आले आहेत. तर कोणते सूचना निर्देश आहेत? तर आता इथे या योजनेअंतर्गत जे भूमिहीन लाभार्थी आहेत पाचशे चौरस फूट जागा खरेदीसाठी त्यांना आता एक लाख रुपये याच्या मर्यादेमध्ये अर्थसहाय्य अनुज्ञेय असून लाभार्थ्यांनी जागेची नावड निवड केल्यानंतर जागा हस्तांतरण योग्य व जागेची किंमत त्याची शहानिशा आता तालुकास्तरीय समितीने करणे यासाठी बाजार मूल्य याचा विचार करून संबंधित किंवा आजूबाजूच्या गावामध्ये नजीकच्या काळात झालेल्या खरेदी विक्री व्यवहार तसेच बिनशेतीचे दर, गावठाणातील जमिनीचे दर व मुख्य रस्त्यावरील जागेची दर, जागा विक्री करणारा व लाभार्थी यांच्यामधील सौदा चिठ्ठी तसेच स्थानिक चौकशी इत्यादी बाबींचा विचार करून जागा दराबाबत इथे निर्णय घेण्यात यावा. तर या सगळ्या ज्या काही बाबी आहेत मित्रांनो या सर्व विचारात घेऊन इथे आता जागेचे जे काही दर आहेत, जागेची जी काही किंमत आहे त्याचा निर्णय इथे घेण्यात येणार आहे. त्याच्या पुढचा इथे मुद्दा आहे मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत जागा खरेदी प्रक्रियेअंतर्गत लाभार्थ्यांनी जागा मालकाबरोबर केलेल्या विक्री करारानंतर म्हणजेच ॲग्रीमेंट ऑफ सेल नंतर देय अर्थसहाय्य म्हणजे जे काही देण्याची रक्कम आहे ती लाभार्थ्यास अदा करण्यात यावी व लाभार्थ्याने सदर जी काही रक्कम आहे ती जागा विक्रेत्याला अदा करून सदर जागेची प्रत्यक्ष खरेदी करून त्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे तालुकास्तरीय समितीने सुनिश्चित करावे. तर मित्रांनो अशा प्रकारची पूर्ण प्रोसेस करून तिथे आता जी काही तालुकास्तरीय समिती असणार आहे ती ते काही जे काही आपलं व्यवहार होणार आहे तो सुनिश्चित करणार आहे. आता याच्यामध्ये पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, आता जागेची कमी उपलब्धता व जास्त किंमत याचा विचार करून या योजनेअंतर्गत एकापेक्षा जास्त लाभार्थी एकत्र येऊन G plus one, G plus two, G plus three आणि जी प्लस फोर पर्यंत बहुमजली इमारतीसाठी एकूण लाभार्थ्यांच्या एकत्रित अर्थसहाय्यामधून जागा खरेदी करू शकतात. परंतु प्रति लाभार्थी प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा एक लाख रुपये यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य दिले जाईल. आता जर का मित्रांनो जागा नसेल आणि जागा कमी असेल तर तुम्ही चार किंवा त्यापेक्षा कमी जण सर्व एकत्रित येऊन तुम्ही एकत्र इथे जागा खरेदी करू शकतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही चार इमारत म्हणजे चार मजल्यांपर्यंत इथे इमारत बांधू शकता. तर हा महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. त्याच्या पुढे मित्रांनो आता बघू शकता जागेची कमी उपलब्धता व जास्त किंमत याचा विचार करून या योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी जे काही आहेत मित्रांनो ते एकत्र येऊन गृहसंकुले म्हणजेच हाऊसिंग कॉलनी किंवा बहुमजली ज्या काही बिल्डिंग असतात याच्यासाठी एकूण लाभार्थ्यांच्या एकत्रित अर्थसहाय्यामधून जागा खरेदी इथे करू शकतात. परंतु प्रति लाभार्थी प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा एक लाख रुपये यापैकी जे कमी असेल तेवढेच अर्थसहाय्य इथे दिले जाईल. तर याचा अर्थ नेमका आता समजून घ्या मित्रांनो. आता जर का तुम्ही एकापेक्षा जास्त जणांनी एकत्र येऊन जर का जागा खरेदी केली आणि जर का तुम्ही एकत्र येऊन बहुमजली किंवा एखादी हाऊसिंग कॉलनी बांधत असणार तर याच्यामध्ये सरकार तुम्हाला पैसे कसे देईल? तर मित्रांनो त्या जागेची किंमत आणि एक लाख रुपये याच्यापेक्षा जे कमी असेल मित्रांनो तेच तुम्हाला रक्कम इथे मिळणार आहे. तर एक लाखापेक्षा जास्त रक्कम प्रति लाभार्थी तुम्हाला इथे मिळणार नाहीये. जर तुम्ही चार किंवा पाच लाभार्थी असाल तर चार जणांचे चार लाख किंवा पाच जणांचे पाच लाख रुपये इथे तुम्हाला मिळणार आहे. तर ही बाब खूप महत्त्वाची मित्रांनो, तर ही तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर पुढील मुद्दा आहे मित्रांनो, तर या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना पाचशे चौरस फूट जागा खरेदीसाठी एक लाख रुपये याच्या मर्यादेमध्ये अर्थसहाय्य अनुज्ञेय आहे. तर मित्रांनो आता पाचशे चौरस फूट जर का जागा असेल तर त्यासाठी तुम्हाला एक लाख रुपये इतके अर्थसहाय्य इथे अनुदानामध्ये मिळू शकते. किमान वीस पेक्षा जास्त लाभार्थ्यांनी एकत्र येऊन उभारलेल्या हाऊसिंग कॉलनीकरता मूलभूत नागरी सुविधा तसेच जोड रस्ता, अंतर्गत रस्ता, ड्रेनेज व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, विद्युत व्यवस्था इतरसाठी जागा खरेदी करण्याकरिता अतिरिक्त वीस टक्के जागेसाठी अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. आता हा जो काही खर्च आहे मित्रांनो हा पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेसाठी उपलब्ध असलेल्या अनुदानातून भागवण्यात येणार आहे. तसेच जे काही अतिरिक्त वीस टक्के शुल्क आहे मित्रांनो ते अर्थसहाय्यातून खरेदी करण्यात आलेले क्षेत्र हे सामूहिक राहील आणि हे क्षेत्र लाभार्थी किंवा ग्रामपंचायत मार्फत खरेदी करता येईल. तथापि त्याची मालकी ही अंतिमतः ग्रामपंचायतीकडे राहील. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय होता मित्रांनो. जर तुम्हाला हा शासन निर्णय आवडला असेल तर कृपया कमेंट करा. तर खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्ही सुद्धा घरकुल योजनेच्या लाभापासून तुमच्याकडे स्वतःची जागा नसल्यामुळे याच्यापासून वंचित असाल तर कृपया कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि अजून सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.